Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
अरे घेतलेले पैसे घर आमच्या हक्काचे.
मंगळवारी दुपारी एक वाजता Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ वाहिरे यांच्या नेतृत्वात चांदवड शहरातील जनतेला घरकुल मंजूर करून देण्यात यावं तसंच विविध स्थानिक प्रश्न या संदर्भात चांदवड शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चास कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, बसस्टँड समोरून सोमवारपेठ मेन रोड, मातीचा गणपती, शिवाजी चौक, श्रीराम रोड मार्गे चांदवड नगर परिषदेवर नेण्यात आला. मोर्चातील हजारो महिला तसंच पुरुषांनी नगर परिषदेच्या बाहेरच रस्त्यातच ठाण मांडल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक दुसरीकडून वळवण्यात आली. पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसंच पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. एक महिन्याच्या आत नवीन प्रस्ताव करून शासनाकडे पाठवू असं आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिल्यानं त्यांनी आमरण उपोषण मोर्चेकऱ्यांनी तात्पुरतं स्थगित केलंय. तसंच महिन्याभरात घरकुलबाबत निर्णय न झाल्यास आंदोलन करू असा इशारा यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलाय.
आम्ही या नगर परिषदेवर या नगर परिषदेवर Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्ष आम्ही या नगर परिषदेवर आज भव्य दिव्य मोर्चा आणलेला आहे. आमच्या मोर्चाच्या मागणी अशा आहे का आम्ही गेल्या दोन हजार अठरा साली या चांदवड नगर परिषदेने आणि ज्या चांदवड शहरामध्ये जो मुख्य अधिकारी असेल त्या मुख्य अधिकाऱ्याने ह्या चांदवड नगरीमध्ये जवळजवळ ह्या चांदवड नगरीमध्ये इथे जागोजागी स्टॉल लावले आणि सर्व चांदवड नागरिकांचे पाचशे पाचशे रुपये पावत्या फाडल्या आणि सर्व लोकांना अपेक्षा लावून दिली, आशा लावून दिली का आम्ही तुम्हाला घरं देतो म्हणून. आणि ह्या चांदवड शहरातल्या प्रत्येक कुटुंबातले माणसं असतील, सर्व माणसं असतील, सर्व लोकांनी पाच पाचशे रुपये या नगर परिषदेने फाडायला लावले. अजूनपर्यंत दोन हजार अठरा झाले तर आज दोन हजार पंचवीस चालू आहे, तरी अजून ह्या लोकांना घर मंजूर केलेले नाही. त्यासाठी आम्ही आज ह्या नगर परिषदेवर भव्य मोर्चा आणलेला आहे का तुम्ही आम्हाला घेतलेले पाचशे रुपये तुम्ही आम्हाला परत द्यावे आणि आम्हाला जेवढ्या लोकांनी आज चांदवडमधल्या नगरीमधल्या ह्या चांदवड नगरीतल्या जेवढ्याही लोकांनी नागरिकांनी जेवढ्या पण पावत्या फाडलेल्या असेल या सर्व लोकांना तुम्ही घरं बांधून द्या. आणि तुम्हाला शासनाचा आदेश असताना सुद्धा तुम्ही लोकांना घरं देत नाही. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे का ह्या चांदवड नगर परिषदेने जी जागा घेतलेली आहे त्या जागेवर आम्हाला या सर्व लोकांना घरे बांधून द्या आणि घरे पण बांधून द्या. जशी
News bureau, Daksh police news, Chandwad.